का म्हणलं?
मोवार आहे, मोवार.
मोहर आहे का?
हो.
कोणकड?
ह्या आपल्या मोवाच्या कोणत्या?
तिकडं.
काबरीच्या काठीली आहे.
तिकडं मोहर आहे म्हणते मित्रांनो. तर तिकडं काहीतरी आणलं वट्यात सुमित्रानं. का आणलं?
मोव.
मोह आणले का?
हो, बकरे खाते.
ते बघा मित्रांनो, दाखवतो मोह. बघा मित्रांनो, सुमित्रानं मोह आणली याचून. आता हे मोह आम्ही खातो आता मस्त उकळून. काले थोडेसे आणले सुमित्रानं मोह. मित्रांनो, हे मोह कसे आहे, पाच सहा मोह नाही खाऊ शकत माणूस सहज. हे साखरेपेक्षा गोड राहते मोह मित्रांनो, भयानक गोड राहते. याच्या पुरणपोळी करते, वेगवेगळ्या वस्तू बनवते. याचे आयुर्वेदिक फायदे सुद्धा आहे. खोकल्यापासून तर पान मूळव्याधपर्यंत, पोट साफ करण्यापर्यंत, शक्तिवर्धक, वाजीकरण, सर्व गोष्टीसाठी याचा फायदा आहे मित्रांनो. याचे आयुर्वेदिक फायदे पाहायचे असेल तर माझ्या आरोग्यविषयक चॅनलवर तो व्हिडिओ आहे. जमलं तर व्हिडिओच्या खाली लिंक देतो, जाऊन पाहू शकता.
हा, तर मोवा आहे हे ते तर, पण मी लई असताना आहे ना बकऱ्या खात जाय माझ्या हातातले.
बकऱ्याने खाल्लेले.
लई खाल्ले, लगेच होते पडून.
आणि मित्रांनो, तुम्हाला एक ना रानमेवा दाखवतो. हा येतं आता. आता हे टाकणं झालं येतं का दाखवतो तुम्हाला.
पिकले का ते?
हा तिकडे का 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 बघा मित्रांनो, त्यात आहे ते झाड दिसेल तुम्हाला.
चालेल. नाही ना?
हा का
पुढच्या महिन्यात सुद्धा पिकते. एक तिकडे खालतोच आहे, जास्त काही.
तर बरं जाऊन पाहू लागले का तर पिकले का का तर. हा खाऊन पाहू. ये ना लवकर लवकर ये. ना खाईन ना तर बकरे. ये लवकर ये. मी चाललो मित्रांनो. सुमित्रा तोपर्यंत ते गट्टी बांधते. बघा हे झाड, हे आहे चारोळी. चार म्हणते आले आमच्याकडे, चार म्हणते चार. बघा मस्त लागून आहे. पिकले का का बा? हा ये लवकर सुमित्रा. बघा तुम्हाला दिसते का नाही का हे झाड. बघा हे बारीक बारीक फळ लागून आहे बा. आता झूम करता पाहून घ्या आता. हे हे आहे, हे लागून आहे पा फळ.
तिकडे खाल्लं, तिकडे
मस्त लागते मित्रांनो खाले.
तिकडे नाही
गोड गोड आंबट सर चव. अ
तिकडे का ते तर खालती लागून आहे.
कुठे बा?
ते तिकडल्या अंगात.
तिकडे का खाली हात पुरते का?
हो, या टाक.
मित्रांनो तिकडे चाललो आम्ही. हे आता लई लांब आहे, लई उंचावर आहे मित्रांनो, दिसत नाही. तिकडे चाललो आम्ही. तिकडे कुठं काय म्हणते लागून. तर चाललो आता मित्रांनो तिकडे. आता किती दूर आहे आ?
तिकडे लगेच लागून आहे, रस्त्यावरच आहे.
किती दूर आहे?
जवळच आहे.
जवळ आहे.
हो, त्या कोणत्यावर आहे आपल्या.
लई दूर आहे मग,
हा?
लई दूर आहे. बकरे राही नाही येता.
राहते, हे खात आहे.
चल मग तिकडे जाऊन पाहू मग. तिकडे चाललो मित्रांनो, तुम्हाला दाखवतो.
माकडं होते ते तर माकडं 10-12 नग.
हो ना, मग मी व्हिडिओ काढला ना. 10-12 काऊन जास्त होते, 15-16 नग होते माकडं.
हे माकडं हे माकडं आहे ना,
लहान मोठे. हा हा
ते पोरं दगडे फेकून मारे ना, ते दात असे निकडे माकडं.
हो. येऊन पडते ना, हल्ला करते.
त्या पोराले म्हणलं दगड मारू नका म्हणला. मग ते पोरं म्हणणे, अरे कुत्रे कुत्रे पण ते भे माकडं पार पर आले.
हो.
वकिलाच्या घरात गेले तिकडे मुंगाकडे.
बघा मित्रांनो, ते तर आमची बिबुली आहे. अरे बकऱ्या येतात आपल्या मागं, घराकडे निघले म्हणते का काका? हा, बकऱ्याला का वाटतं घराकडे निघलो. बघा मित्रांनो, ते आमची बिबुली आहे पा. ते बिब्याचं फुलं ते तसं आहे ते बिब्बा. मग व्हिडिओ सुद्धा काढला होता, पाहिला नसेल तर जाऊन पहा. मस्त फुलं झाडले आम्ही का, सॉरी, खाल्ले आम्ही भाजून. वेगवेगळ्या आयुर्वेदिक वनस्पती आहे मित्रांनो आमच्या वावरात. आपलं काही चॅनल नाही म्हणून काही सांगत नाही आता. तिकडं आहे म्हणते, आता पाहतो. कुकडा व
ह्या कोणत्यातच आहे जवळ.
कुकडा आहे का आता?
हे का?
हे बघा, हे झाड, हे रस्त्यावरचं.
हो, हे बघ, चांगलं येऊन.
मला माहित नाही हे चार म्हणून. मी आजूबाजूला पाहतच नाही.
हे बघ.
आपल्याच ह्याच्यात गुंग राहतो. हो, मला लक्षात नाही बाबा हे बा झाड.
हे बघ, हे बघ. पण पिकावच आहे.
कोणतं? हे समजलो मी. हे हेच तो. हेच तो, हो, हो, अरे हो. हात पुरते मित्रांनो, पुरती गावात आहे.
आता हे पुढच्या पुढच्या महिन्यात पिकते.
आता पिकते ना या महिन्यात?
आता ह्या वर्षी मागून आलो ना.
मी पराठे काढतो तर पिके ना. बघा मित्रांनो.
आहे ना या वर्षी.
पराठे काढतो तेव्हाच पिके.
हे बघ, हे बघ.
मी लोकांच्या पराठे काढायला जाव त्या, हा?
वर तर दिसत आहे कसे का?
मी लोकांच्या पराठे काढायला जाणं मस्त चारा खाव मी त्या सोनपित्याच्या वावरामध्ये. बघा मित्रांनो, थांबा, आता फोटो काढू दे, तसा तशीच आहे. फोटो काढू दे, तशीच आहे. तशीच पकडू दे, थांब, मी फोटो काढतो. थांब.
हे पिकले ना.
थांब, थांब. खाली बघा, खाली बघा. खाली बघा, खाली बघा.
हे पिकले ना, तर मस्त लागते, एक नंबर.
तशी हातात धरून राह तशीच. थांब, थांब.
आंबट गोड.
बघा मित्रांनो, हे अशा प्रकारे मस्त भरपूर असे चारा आहे, पण पिकून नाही आता, उपाय नाही आता. हे बघा, तुम्हाला खाऊन दाखवतो कच्चं कच्चं. खाऊन दाखवा तुम्ही येतं तू. हा, खाऊ शकते का कच्चं?
हो.
कच्चं तेवढं चांगलं लागत नाही ना, पिकलं मस्त लागते.
थोडेसे आले आंबट रंगाचे, पण हा.
पिकते आता 10-15 दिवसात हो का? अंदाजे.
ना.
नाही तर ह्याच तर मग पिके ना.
पिकले ना तर मस्त लागते.
हो.
आंबट गोड.
हा ना.
किती खाव का अशा लागते.
मस्त गोड लागते मित्रांनो.
नरम येते बिलकुल हे.
आणि याच्यामध्ये बी राहते पुन्हा.
चार बी.
बी चारोळी बी म्हणते त्याले. ते ऑनलाईन भेटते विकत. या बियामधली हे मस्त मगज जाते. तो शक्तिवर्धक आहे. हा.
आंबट गिन आलं पण कमी.
हा, शक्तिवर्धक राहते मित्रांनो.
काळीवाली.
बियामध्ये पुन्हा बी राहते टणक. त्या बियामध्ये आतमध्ये पुन्हा एक बी निघते मगज.
ते काजू सारखी लागते.
मस्त लागते बी, चवदार काजूसारखी लागते खाले. शक्तिवर्धक राहते बी.
ह्या गरीब लोकांचा काजूच आहे समजा. मस्त आम्ही फोडून खाऊ लहानपणी.
मस्त लागते. तुम्हाला दाखवतो बा फोडून. आता हे होऊ द्या, पिकू द्या हे का चारं. पिकले का हे लोकच ठेवायला पाहत नाही मग. लोकच ठेवायला पाहत नाही.
बी राहते.
अरे वा, आले आंबट.
हो, हे बाय, कारीवाली बी राहते अशी गोल गोल.
4 दिवसांनी पिकते, 4-8 दिवसानं.
हो.
का?
या लागते न्यायला.
आंबट आले.
न्यायला या लागते. वरचे पिकले का का तर?
मग दिसतं का फोटो? दिसतं का नाही बा?
हो.
का अलग गेला कॅमेरा?
दिसताय. हे बाय, हे बाय, हे बाय. वरचे आता हे 8 दिवसाकडे पिकते, पाणी धावत आहे. हे पाणी.
पाणी धावलं, आंबट आंबट आले ना बा.
हो.
पिकते ते आता.
मस्त लागते खायला एकदम. आम्ही जंगलाच्या गावचे लोक खूप खातो हे.
हो ना. भरपूर. आमच्याकडे तेवढं नाही, पण जे भेटलं ते हाय, कुठं कुठं हाय.
हो.
आमच्या गावात आहे काही काही झाडं लोकांच्या वावरामध्ये.
पहिलं
आता आपल्या वावरात दोन झाले झाडं का पहिलं का दोन तीन झाडं मुरले बा. तिथं होतं एक झाड.
हो.
तिकडे कोण कुठं कुठं का पण होतं वाटतं तिकडे कुठे का.
वरचे पिकले.
लहानपणीला आमच्या.
तर वाटत आहे कारपट.
तिकडे काय वरचा?
का ते तर दिसत आहे, ठेवा.
पिकले हन बाबा मग.
ठेवा ठेवा, ते वरचे.
पिकले असेल मग.
कारी कारी दिसत आहे.
मग पिकले असेल मग, थांब बरं.
कारी ते वरचे ते ते ते.
तुमकडे आहे फोटो?
ठेवा वरचे त्या घोसता.
सांगता येत नाही बाबा, मग पिकले असेल मग. काळे काळे दिसताय म्हणते ते पिकलेच मग ते, कारण ते आंबट आले तर.
ठेवा ठेवायला घोस. ठोकरही आहे.
तुमकडे आहे का ते?
हे का वरता?
पिकले असेल मग, सांगता येत नाही. हे वरती येत नाही आता येत.
दिसते तपणार.
आपला कॅमेरा नाही चांगला, वळकू येणे लायक.
पिकले असं हे अशा बिया पडून आहे.
बिया पडून आहे मग, पिकले मग.
ठेवा.
खाल्ले कोणतरी बघा. ह्या बघा मित्रांनो, ह्या बिया आहे. बी फोडून टाकू बरं हे.
चार बी.
हो, दाखवा फोडून. बघा मित्रांनो, तुम्हाला आता बी फोडून दाखवतो. पिकले कोणतरी खाल्ले मित्रांनो, किंवा पक्ष्यांतरी खाल्ले हो, पिकले. आता चढता येत नाही आम्हाला. चढून पाहू का बा? चढता येईल का?
चढता येते, लहानच आहे झाड.
पाय तो पिकले नसेल तर रिकामच चढणं होईल. बघा मित्रांनो, आता तुम्हाला फोडून दाखवते बी आता कशी राहते आतमध्ये. ऑनलाईन भेटते हे बी, लई महाग राहते बी.
हे बाय.
चांगली काढ बरोबर.
हे बाय, फुटली बी.
फुटली का बी?
हो, हे.
चांगली आहे का नाही बी?
फुशी आहे, नाही तर चांगली टर.
काय काय बी फुशी राहते, तेवढी चांगली नाही निघलेली.
हे फुशी आहे, नाही तर मस्त भरून राहते बी.
थांब ना. दाखवली नाही थोडीशी.
टाकून दिली मी.
काढल्यासारखी दाखवली नाही. वा रे वा.
आता कुठं पडली का?
कुठे पडली का मित्रांनो?
थांबा, दुसरी
बी तेवढी चांगली नाही. दुसरी बी फोडून दाखव मित्र आले आपले. दाखव दाखव. का?
खराड्या पाखरं.
पाखरं खाते. जास्त लागून यायचं नाही बा फळं. जास्त लागून नाही फळं.
फळं.
हं.
लई आंबट आले.
हो ना. दाखव ना बी फोडून बाई एखादी.
हे आता हो.
पुन्हा दाखवली नाही फोसे म्हणून.
हे बाय.
काही काही बी भरून राहते, काही काही बिया चांगल्या नाही राहत. आता ही बी फोशी निघली, आता हे कशी निघते का आता बी बघा आता मित्रांनो. चांगली फोड, आडवी धरून फोड, तशी आतमध्ये बी फुटून जाते. चांगलं निघलं पाहिजे. चांगलं दाखव. फोड पटपट. त्या टरफलाले आडवं धरून मारावं लागते, तेव्हा बी चांगली निघते, चौकी बी निघते, जशी आहे तशी निघते बी. अकलच नाही येत तुम्हाला बिया कशा पकडायच्या, कशा फोडायच्या. तर आम्हाला तर ॲटोमॅटिक सर्व गोष्टी पटते.
हे बाय.
बघा मित्रांनो, थांब, चांगलं दाखवते, दिसलं पाहिजे. पाहून घ्या मित्रांनो, हे अशा प्रकारे, हे अशा प्रकारे बी राहते पा. पाहून घ्या. थांब ना बा, कॅमेऱ्यात दाखवू देत नाही भैया, कॅमेरा धड नाही या.
हे बघ अशी.
बघा मित्रांनो, हे आता बी, हे अशा प्रकारे आता बी आहे पहा आता. आता तिकडून बैल येत आहे मित्रांनो.
काय झालं?
चार, चार. चाराची बी हो फोडली.
जाऊ दे, जाऊ दे. हे चारा.
चाराची बी फोडली आम्ही. चार. चाराची बी फोडली हो. भेताय बैल तुमचे?
हो.
बैल भेताय मित्रांनो. <laughs> बैल भेताय.
मी म्हणलं काय झालं बा? नाही, नाही.
हे बी, बी फोडली आम्ही. चला आता, आता बकऱ्या कोण गेलेल्या?
हे इथंच आहे.
हे निघले चांगली बी. मस्त लागते खायले. खा ना आता तू.
हे खाता.
फोडल्यासारखं खा ना.
मस्त लागते काजू सारखी.
खा. खाली पाडत जा लहान पोरा, <laughs> लहान पोरावानी.
पडतेच खाली.
शेणातलं खाते का शेणातलं? ठेवून दे. शेणातलं का काढते खासाठी? काही खायचं काम करते. <laughs> वा वा दिमाग. काही खायचं काम करते मित्रांनो. <laughs> दिमागाने काम करत नाही. आता सुमित्रा तर ते तिकडे बकऱ्याकडे, बकरी आता घराकडे घेऊन जाईन आता सुमित्रा चारत चारत. मी जातो मित्रांनो तिकडं, पराठा काढतात मी. आहे का? 11, 11:30 वाजले का बा? हा, सांगतो बा पाहून. तहान लागली मित्रांनो, पाणी पिता.
खूप तहान लागली होती मित्रांनो. किती बाबू हेला पाणी? एक गिलास आहे. आता नाही पेनत. भरपूर पाणी पेलं मित्रांनो, खूप तहान लागली होती पराठ्या खाल्ल्यानं. आता हे पाणी आता फेकू नको बापू, घराकडे लागते का? अरे घराकडे घेऊन जा आता. चाललो आता मित्रांनो घराकडे. चल बाबा आता घराकडे पोचलो मित्रांनो आत्ताच घरी. सुमित्रा गेली दळण दळासाठी चक्कीवर. आता मी आलो घराकडे. आता आता इथं मोहसुद्धा आणले. कवा वरते का मला माहीत नाही, म्हणजे सुमित्रा आता मोह शिजवते का पाहू. आणलं दळण?
हो.
हो, आणलं. बघा मित्रांनो, आणलं दळून सुमित्रानं.
बेसन आणला.
हे बेसन, हे कणिक.
हो.
आता मागचे आणलेले गहू संपले नाही?
हो.
संपली मागं आणलेले गहू. आता पुन्हा आणावं लागेल विकत. आत्ता हलवून आम्ही वावरून मित्रांनो. आता हे असं सामान सुमान ठेवून आहे. हे मोह, हे मोह हे बापून खासाठी काढले आत्ता, खासाठी बिया भोपळ्याच्या.